बुद्धगया महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनार्थ भंते विनाचार्य बिहार यांचं लातूर येथे आगमन होणार आहे. त्यांचा लातूर शहरामध्ये जनसंवाद कार्यक्रम संपन्न होणार आहे. दिनांक 10 सप्टेंबर 2025 वार बुधवार रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता दयानंद सभागृह लातूर या ठिकाणी भंते विनाचार्य यांची जनसंवाद यात्रा संपन्न होत आहे. या निमित्ताने लातूर शहरामध्ये 500 फूट लांब असणाऱ्या ऐतिहासिक अशा पंचरंगी धम्मध्वज पदयात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तेव्हा महाबोधी महाविहार मुक्त होण्यासाठी एक मोठा लढा उभं करणं आवश्यक आहे आणि म्हणून भंते विनाचार्य हे या लढ्याला उभं करण्यामध्ये अतोनात कष्ट घेत आहेत. आणि म्हणून आपण सर्व लातूरकर महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी दयानंद सभागृह येथे दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता उपस्थित राहूया आणि भंते विनाचार्य यांना या लढ्यामध्ये पाठिंबा देऊया. या निमित्तानं दुपारी ठीक 3 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क पर्यंत 500 फूट लांब पंचरंगी धम्मध्वज यात्रा निघणार आहे. तेव्हा आपण सर्वांनी या धम्मध्वज यात्रेमध्ये सुद्धा उपस्थित राहावं असं आपल्या सर्वांना कळवण्यात येत आहे.
हमको वो महाबोधि विहार चाहिए, हमको वो महाबोधि विहार चाहिए.